सांगली येथील काँग्रेस भवन येथे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची पुण्यतिथी साजरी. भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीव गांधी यांची आज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. त्यानिमित्त आज काँग्रेस भवन सांगली येथे सकाळी अकरा वाजता सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस व सर्व ऑर्गनायझेशन वतीने अभिवादन करण्यात आले. प्रारंभ जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अजित शिरगावकर व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष मालनताई मोहिते यांच्या हस्ते राजीव गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. बाकीच्या उपस्थितांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी मालनताई मोहिते यांनी राजीव गांधी यांना पंचायत राज्य बरोबरच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना आरक्षण व अठरा वर्ष पूर्ण झालेल्या युवकांना युवतींना मतदानाचा हक्क बजावण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक अजित ढोले, अध्यक्ष सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दल यांनी केले. यावेळी राष्ट्रपती पदक विजेते अनिल मोहिते यांनी येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष वाढीसाठी सेवा दलाची भूमिका विशेष असणार. महानगरपालिका निवडणुकीमध्ये आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सेवा दलाची भूमिका वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अजितराव शिरगावकर यांनी राजीव गांधींच्या काळामध्ये देशाच्या जनतेचे जीवनमान उंचवण्याचं काम झालेलं आहे. यावेळी माजी तहसीलदार विवेक अंकलीकर यांनीही राजीव गांधी यांच्या जीवन कार्य संदर्भात माहिती दिली. आताचे सरकार हे सरकार शेतकरी विरोधी, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासंदर्भात संवेदनशून्य असून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, युवकांना नोकरी मिळत नाही, महिलांच्यावर अत्याचार चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता येणं ही काळाची गरज आहे. यावेळी पैगंबर शेख प्रदेश संघटक यांनी दहशतवाद विरोधीची शपथ घेऊन सर्वांना आभारही व्यक्त केले. यावेळी एस टीचे इंटक युनियनचे जिल्हाध्यक्ष डी पी बनसोडे, आटपाडीचे तालुका अध्यक्ष राजू सावंत, कार्याध्यक्ष निवृत्ती खंदारे, कार्याध्यक्ष हनुमंत यादव, ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष अशोक सिंग राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.